मित्रांनो, घटना सोलापूर जिल्ह्यातील सांगोली तालुक्यामध्ये असणाऱ्या खिल्लारवाडी या गावातील. या गावात गजेंद्र शिंदे आणि सागर शिंदे असे दोन इसम राहत होते. गजेंद्रचे वय 55 वर्ष इतके होते, तर सागरचे वय 45 वर्ष इतके होते. दोघे लांबचे नातेवाईक असले तरी जवळचे मित्र होते. एकमेकांचे नाते नातेवाईक आणि दोघात घनिष्ठ मैत्री असल्यामुळे दोघांच्या घरी दोघांचे येणे जाणे चालू होते. यामध्ये गजेंद्र हा सागरच्या घरी सारखा जात असायचा. सागर हा गजेंद्रचा अगदी अगत्याने स्वागत करायचा, त्याचबरोबर त्याचा पाहुणचार सुद्धा करत असायचा. गजेंद्र सागरच्या घरी वरचेवर जात असला तरी सागरची बायको त्याचे पाहुणचार चांगल्या पद्धतीने करायची. तो घरी गेल्यावर त्याला चहा पाणी, नाश्ता या सर्व गोष्टी ती मनापासून पुरवत असायची. तिचे ते अगतशील वागणे त्याने गजेंद्र याला भावू लागले आणि तो तिच्या प्रेमात पडला. प्रेमात पडताना त्याने तिच्या संसाराचा आणि त्याच्याही संसाराचा थोडासुद्धा विचार केला नाही. आता तो सागरच्या घरी नेहमी ये जाव करू लागला. कधीकधी सागर घरात असताना तर कधीकधी सागर नसताना तो घरी येऊ लागला. सागर असला की तो जास्त वेळ थांबायचा नाही आणि सागर नसला की तो तिच्याबरोबर गप्पा टप्पा करत बसायचा. गेल्या वर्षापासून गजेंद्रचे सागरच्या घरी येणे जाणे खूपच वाढले होते. याआधी कधीतरी कोणत्याही निमित्ताने येणारा गजेंद्र आत्ता सारखाच घरी येऊ लागल्याने सागरलाही बाब खटकू लागली होती. पण तो काही बोलत नव्हता. सागर घरी असताना तो येत असल्याने सागरने इतके काही मनावर घेतले नाही. पण एके दिवशी सागर घराबाहेर गेलेला असताना गजेंद्र हा घरात येऊन त्याच्या बायकोची चेष्टा मस्करी करत होता आणि हेच सागरने पाहिले आणि अशा प्रकारे सागरच्या मनात शंका निर्माण झाली. हा आपण नसताना आपल्या बायकोबरोबर गप्पा कसा काय मारतो, ही बाब योग्य नाही असे त्याला वाटू लागले. तसे त्याने बायकोला विचारले, पण तिने मात्र उत्तर देऊन सागरला शांत बसवले. हा प्रकार अनेकदा होत असल्याने सागरच्या मनात आता शंकेने जागा घेतली होती. आता त्याला गजेंद्रचे वागणे चांगलेच खटकू लागले होते. म्हणून त्याने स्पष्ट शब्दात मी नसताना घरी येऊ नकोस असे गजेंद्रला सांगितले. मात्र गजेंद्र याने ही बाब जास्त मनावर घेतली नाही.
त्याचे सागरच्या घरी येणे जाणे चालूच होते. या कारणावरून सागरने गजेंद्रशी भांडणसुद्धा काढले, पण गजेंद्रवर कोणताच परिणाम झाला नाही. त्यानंतर काही दिवस असेच निघून जातात आणि त्याच्या डोळ्यासमोर कर्ज होते. एके दिवशी सागर घराबाहेर असताना त्याच्या बायकोला गजेंद्र हा आपल्या गाडीवरती बसून कुठेतरी बाहेर फिरवत आहे असे त्याला दिसले. हे पाहताच सागरच्या डोळ्यावर विश्वास बसत नाही, पण त्याने पुन्हा एकदा त्यांना निरखून पाहिले असता गजेंद्रच्या पाठीमागे सागरची बायको बसलेली होती. सागरचा राग अनावर झाला. घरी आल्यावर त्याने आपल्या पत्नीला चांगलेच झापले, पण सागरच्या बायकोने त्याला पटल्याचे उत्तर दिले. त्यामुळे तो शांत बसला. ती त्याला दवाखान्याचे कारण चांगलेच चटणी मीठ लावून फुलवून सांगते. आपली बायको खूपच आजारी असेल, त्यामुळे त्याच्या गाडीवरून बसून गेली असेल असे त्याला वाटले. पण तसे पाहता असे 2-3 वेळा झाले होते. आता सागरची चांगलीच खात्री पटली होती. गजेंद्र आणि आपल्या बायकोमध्ये नक्कीच अनैतिक संबंध असावेत आणि ते उपभोग घेण्यासाठी इकडे तिकडे बाहेर फिरत असावेत असे त्याला वाटले. ते दोघे सागरच्या डोळ्यात धूळ फेकून बाहेर अनैतिक संबंधाचा चांगला चव घेत होते आणि ही बाब सागरला समजायला जास्त वेळ लागली नाही. त्यामुळे त्याने आपल्या पत्नीला चांगलेच खडसावले. यापुढे तो माझ्या घरी दिसता कामा नाही, तुझे त्याच्याशी संबंध असतील ते तोडून टाक असे त्याने आपल्या बायकोला बजावले. सागरने आपल्या बायकोची चांगलीच कान उघडणी केली होती, पण याचा काहीच परिणाम तिच्यावर होत नव्हता. आता ते गुपचूप एकमेकांना भेटू लागले होते. सागरपासून ही गोष्टसुद्धा लपली नव्हती. त्याच्या मनात गजेंद्रबद्दल चांगलाच राग आला होता. मंगळवार दिनांक 26 ऑगस्ट रोजी सागर हा आपल्या कारमधून गावाकडे जात होता. त्यावेळी त्याला समोर गजेंद्राची मोटरसायकल दिसते आणि त्या मोटरसायकलवरती कोणीतरी महिला बसली आहे असे तो पाहतो. त्यावेळी तो त्या मोटरसायकलचा पाठलाग करून पाठीमागे बसलेल्या महिलेचा वेध घेतो आणि ती महिला दुसरी तिसरी कोण नसून त्याची पत्नी असते. आपण बाहेर गेल्याची संधी साधत हे दोघे फिरत आहेत हे समजून आल्यावर सागरचा संताप अनावर झाला. त्यावेळी त्याने परत त्या दोघांचा पाठलाग केला आणि गजेंद्रची गाडी थांबवली. त्याने त्याला आपल्या कारमध्ये घेतले आणि कार चालू केली. तो इतका रागात होता की त्याच्या रागाच्या भरात त्याने कुठेही गाडी न थांबवता आपली गाडी गोरेगाव वाखारी करा रोड अशा ठिकाणी फिरवली. गोरेगाव येथे थांबल्यावर त्याने एका पानपट्टी दुकानाकडून लोखंडी पाईप मागून घेतली.
त्यानंतर तो गजेंद्रला घेऊन शिरबावी येथील फॉरेस्ट हद्दीत गेला. सायंकाळचे 7:30 वाजले होते. त्यानंतर कारमधून गजेंद्रला सागरने उतरवले आणि दोघात शाब्दिक वाद सुरू होतो. त्यावेळी सागर गजेंद्रला म्हणतो, तुला मी माझ्या घरी येऊ नको, माझ्या पत्नीबरोबर बोलू नको असे सांगितले होते, तरीही तू घरी येत होतास, तिला मोटरसायकलवरती बसून बाहेर नेत होतास, असे सागरने गजेंद्रला विचारले असता त्यानंतर गजेंद्रने त्याला उलट उत्तर दिले, तुला काय करायचं आहे ते कर, आमचे प्रेम आहे. गजेंद्रचे असे हे उत्तर ऐकून सागरच्या तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्याने मागचा पुढचा विचार न करता लोखंडी पाईपने त्याच्या डोक्यात वार केला. एक घाव घालून तो गप्प बसला नाही, तर त्याने लोखंडी पाईपचे सपासप वार केले. त्यानंतर गजेंद्र निश्चित होऊन खाली पडला आणि शांत झाला. तो मरण पावल्याचे लक्षात येताच सागरने आपल्या कारमध्ये बसून तिथून पळ काढला आणि तो डायरेक्ट आपल्या घरी पोचला. घरी आल्यावर जसे काही घडलेच नाही असे तो वागू लागला. इकडे दुसऱ्या दिवशी म्हणजेच 27 ऑगस्ट रोजी सांगोला पोलीस ठाण्यामध्ये शिरबावी येथील पोलीस पाटील यांनी फोन केला आणि सांगितले की साहेब, आमच्या गावात फॉरेस्ट हद्दीत एका व्यक्तीचा मृतदेह पडलेला आहे. त्याच्या अंगावरती जखमा आहेत, कदाचित खुनाचा प्रकार आहे अशी मनात त्यांच्या शंका येते, तरी आपण येथे तातडीने यावे. हिरबावे येथे खून झाल्याचे कळताच पोलीस त्या ठिकाणी तातडीने धाव घेतात. ते मृतदेहाची पाहणी करतात. मृताच्या डोक्यावरती वार करण्यात आले होते. मृतदेहाची ओळख पटण्यासाठी शर्टच्या खिशात पोलिसांनी पाहणी केली आणि त्यांना एक ओळखपत्र सापडते. त्या ओळखपत्रावरती गजेंद्रचा खिलारवाडी येथील पूर्ण पत्ता असतो. त्यानंतर पोलिसांनी लगेच खिल्लारवाडी गावात संपर्क साधला. तेथे गजेंद्रच्या नातेवाईकांना याबद्दल माहिती दिली. त्यांना गजेंद्रचा मृतदेह दाखवला असता तो त्यांनी ओळखला. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाचा आणि मृतदेहाचा पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. त्यानंतर तो मृतदेह काही वेळाने नातेवाईकांकडे स्वाधीन करण्यात आला. यावेळी गजेंद्र यांच्या मुलाने पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आणि पोलिसांनी या प्रकरणाचा तपास तातडीने सुरू केला. पोलिसांनी खिल्लारवाडी गावात खबरे सोडले होते.
गजेंद्र याचे कोणाबरोबर भांडण किंवा वैर आहे का याचा ते तपास करू लागले होते. यामध्ये माहिती मिळाली की गजेंद्र यांचे नातेवाईक सागर इंगवले यांच्या घरी सारखे येणे जाणे होते. काही दिवसांपूर्वी या दोघांमध्ये भांडण झाले होते. त्यावरून पोलिसांनी सागर इंगोले याचे घर गाठले, पण तो घरी नव्हता. गावातही त्याच्याबद्दल चौकशी केली असता तो सापडला नाही. यामुळे पोलिसांचा सागरविषयी संशय बळावला. त्याचा कसून तपास त्यांनी सुरू केला. तो पंढरपूरकडे गेला होता असे पोलिसांना समजले. त्यानंतर पोलीस त्वरित पंढरपूरकडे जाण्यासाठी तयार होतात. पोलीस तेथे जाऊन सागरचा शोध घेतात. अवघ्या 10 तासाच्या आत त्याला तेथून ताब्यात घेतले जाते. सागर इंगोले याला सांगोला पोलीस स्टेशनमध्ये आणून चौकशी सुरू केली असता तो सुरुवातीला उडवा उडवीची उत्तरं देऊ लागला होता. आम्हाला गावातील लोकांकडून सर्व माहिती मिळाली आहे. काय खरे आहे आणि काय खोटे आहे हे सर्व आम्हाला माहिती आहे. जर तू ते मान्य करत नसशील तर आम्हाला वेगळ्या पद्धतीने तपास करावा लागेल असे म्हणताच सागर घाबरला आणि त्याने आपण लोखंडी पाईप गजेंद्र यांच्या डोक्यात मारून त्याचा खून केल्याचे सांगत गुन्हा मान्य केला. त्यानंतर पोलिसांनी त्याला न्यायालयात उभे केले. न्यायालयाने त्याला 5 दिवसाची कोठडी ठोठावली. पोलीस कोठडीत त्याने गजेंद्रला आपण का मारले याची सविस्तर माहिती दिली आणि अशा प्रकारे अजून एका संसाराची माती झाली. मित्रांनो, दोस्त दोस्त न रहा आणि प्यार प्यार न रहा हे एक दुःखाने भरलेलं गाणं प्रसिद्ध आहे. मित्र दगाबाज आणि पत्नी विश्वासघात ही निघाली तर माणसाला आयुष्य नकसं होतं. मित्रानेच आपल्या पत्नीशी अनैतिक संबंध ठेवल्याचे समजताच माणसाच्या मनाची अवस्था विचार करण्यापलीकडे जाते. हे कोणत्याच माणसाला सहन होणारे दुःख असते. त्यांना कितीही सांगितले तर ते सुधरत नाहीत आणि त्यातूनच आपल्या विपरीत घटना घडल्याशिवाय राहत नाहीत. त्याचबरोबर मित्रांनो, अनैतिक संबंधातून एक मित्र ठार झाला तर त्याला मारणारा मित्रसुद्धा तुरुंगात गेला. या अमानुष घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.